तात्या तात्या हा एक शब्द मनाच्या गाभाऱ्यातून उच्चारला आणि परत एकदा जाणवलं की असतात काही माणसं इतकी उत्तुंग आणि इतकी सखोल की त्यांच्या मात्र नावाने एका सामान्य मुलीचं एका भरून आलेल्या आभाळात क्षणार्धात परिवर्तन होतं. आजवर कधीही कधीही मला माझं राष्ट्रगीत सुरात गाता आलं नाही. नकळतपणे डोळे मिटताच याच भूमीवर पाऊल टेकवून मी उभी असले तरी अगणित सईने मनाचं आकाश झगमगून जातं. कण अन कण तितकी आठव दाटते. वर्षानुवर्ष तिने किती अन काय सहन केलं हे तिच्याशी जोडलेल्या नाळेतून परत एकदा सर्वांगात पाझरून जातं. डोळे आणि गळा भरून येतात आणि परत एकदा माझं हे गीत निमूटपणे खणतं. कितीसा आहे पंजाब आणि कुठे आहे तिचा सिंध? तिचा वंग तर त्याची मातृभाषा कळण्यापलीकडे गेलाय. काळापलीकडे दिसतं तितक्याच अमूर्ततेनं स्पर्शतं. तात्या, तुमच्या उच्चारवानेही माझं असंच काहीसं होतं. तात्या, मातृप्रेम जन्मता असतं, पण अभिमान स्वाभिमान तुम्ही दिलात. खरा इतिहास तुम्ही शिकवलात. झालीत माझ्या मातृभूमीवर हजारो वर्षांपासून शंभर आक्रमणं. लुटून नेलं असेल तिला हूण, मोगल, तुर्कांनी, पण जगातील सर्वात प्राचीन सभ्य संस्कृतींपैकी असल्यावर इथे कोणी किती वर्ष राज्य केलं आणि जेव्हा केलं तेव्हा या अपरंपार भूमीचा असा कितीसा भाग त्याला ताब्यात घेता आला? हा प्रश्न तर हाताची घडी घालून सरळ नजरेत नजर घालून तुम्हीच विचारला होतात ना? शतायुषी माणसाच्या आयुष्यातल्या दुःखाची तुलना वर्षभराच्या मुलाच्या दुःखाशी करावी का? अनुभव संपन्न असणं म्हणजे नुसत्या यशाची पदकं मिरवणं असतं का? आजपर्यंत संघर्षाशिवाय कुणाला विजयी होता आला आहे का? बकाल दरिद्री असती तर कुणी वर्षानुवर्ष पिटाळून लावल्यानंतर सुद्धा बुभुक्षितांसारखे हल्ले होत राहिले असते का या भूमीवर? जितक्या भाषा, संस्कृती, प्रांत इथे नांदतात तितक्या इतरत्र आणि एकत्र कुठे आहेत का? जड जवाहीर नेले तेव्हा अमूल्य अशी ग्रंथही नेलीत ना? आणि जे नेता आलं नाही ते तोफांच्या माऱ्याने, जाळपोळीने उद्ध्वस्त केलं. तरी आज जे काही आहे विखुरलेलं, अस्ताव्यस्त पसरलेलं, तेही वैभव अनेकांपेक्षा अनेक पटीने जास्त आहे. आता जरा त्याबद्दलही बोलायचं का? एक भुवई उडवून जरा कुत्सितपणे तुम्हीच विचारलं होतं. त्याआधी आम्ही तर त्या हेतुपुरस्सरपणे शिकवल्या गेलेल्या पराभूत मनोवृत्तीला कवटाळून बसून होतो. दुसऱ्या कुठल्याच भारतीय भाषेच्या नाही, पण कुणाच्या इंग्रजीच्या चुकीच्या उच्चारांवर मात्र हसत होतो. भारतीय म्हणून खाली झुकलेल्या नजरेला आभाळाकडे बघण्याची ताकद तात्या तुम्हीच दिलीत. तेजात सदैव रत असलेला तो bharat आपल्याला तेजस्वी असण्याशिवाय गत्यंतर नाही हे तुम्हीच भिनवले होते.
तुम्हीच होता तो शेलार मामा ज्याने किल्ल्याचा दरवाजा बाहेरून बंद केला होता, आता गडावरून उड्या मारून मरा नाहीतर लढून मरा ठणकावून सांगणारा. आणि तुम्हीच होता ते विवेकानंद तात्या, उठो सिंहो गर्जत, ज्यांनी आम्हाला गौरविले, आमच्या मूलतत्वाला चेतना दिली. किती तळमळीने, किती कळवळ्याने, किती डोळसपणे धर्मप्रेम, राष्ट्रप्रेम, आत्मसन्मान पेरत गेला तुम्ही तात्या. बाकी आम्ही काय आणि किती शिकलो तो आमच्या वकुबाचा प्रश्न आहे. दिसतो ना तो चौक, जाता येताना तुम्ही चष्मा, टोपी, कोट, धोतर नेसून हातात छत्री टेकवून नजर समोर लावून उभे असता. जोपर्यंत इप्सित साध्य होत नाही तोपर्यंत मी करमणुकीसाठी एक क्षणही वाया घालवणार नाही असे सांगणारे. तिथूनच नाटक पिक्चर बघायला आम्ही जायचो तेव्हा लाज वाटायची स्वतःची. पण आता त्या लाज वाटण्याची सुद्धा आम्ही सवय करून घेतली आहे. आमच्यातल्या पुष्कळांना तर तुम्ही तिथे उभे आहात याचा पत्ताही नाही. नाही तात्या, तुमच्या एमनेस्टी पिटिशनला माफीनामे आणि तुमच्या स्वातंत्र्यवीर असणाऱ्यावर प्रश्नचिन्ह वगैरे लावणाऱ्यांना, प्रचंड शोधक वृत्ती असणाऱ्या लोकांना मी निव्वळ अनुल्लेखाने बाजूला सारणार आहे. महाराजांचा गनिमी कावा म्हणजे त्यांचा पळपुटेपणा म्हणणाऱ्यांची जात ती, आणि सावरकरांवर किती अन्याय झाला या चुकचुकाटाचे राजकारण करणाऱ्यांना मी इथून हाकलून लावणार आहे. ते पुराण जेव्हा तुम्ही रत्नागिरीत बसून रेडिओवर भारताची राज्यघटना ऐकलीत ना, तेव्हाच माझ्या लेखी संपले आहे. तुम्ही ह्यात कधी नव्हताच. तुमचे सारे कुटुंब प्रखर राष्ट्राभिमानी, प्रज्वल धर्माभिमानी. जन्मतः तुम्ही ज्या पलीकडे होता ते श्रेय, ते यश तुम्हाला मिळालं नाही म्हणून आम्ही आता गळे काढत असू तर आम्ही तुम्हाला फार फार कमी लेखतो आहोत, आमच्या पातळीवर आणून ठेवतो आहोत, आणि ते मी स्वप्नातही करणार नाही. तुम्ही आमची डोकी ताब्यात घेतली आणि आम्ही आमचे हृदय तुम्हाला दिले. तुम्ही जेत्याच्या इतिहासा इतके उत्तुंग होतात आहात आणि कायम राहाल. अनादिमी अनंत मी अवध्य मी भला हे तुमचे चिरंजीवी व्रत पुढे नेण्याचं कार्य आमचं आहे, ते आम्ही केलेच पाहिजे आमच्या लायकीप्रमाणे. तिसरी महान शाखा तुम्ही हिंसावादाला पाठिंबा दिला असे म्हणणाऱ्यांची. sawarkar हे दूरदर्शी द्रष्टे होते यावर तुमच्या शत्रूंचंही दुमत नाही. मग जर तसे होते तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये तुमच्यावर हे आरोप लावून तुम्हाला कैदेत का डांबलं असतं? फाळणी पूर्व आणि फाळणी होताना इतका नरसंहार झाल्यावर आणि सिंधू नदी इंडस म्हणजे अर्वाचीन हिंदू संस्कृती ज्यावरून india हे नाव पडले, हडप्पा, मोहनजोदारो, प्राचीन विद्यापीठ, तक्षशिला सारे दानात गेल्यावर, काश्मीरचा भाग आणि बराचसा पैसा अडका पाकिस्तानला मदत म्हणून दिल्यावर, आमच्या भगतसिंगाच्या घरावर उदक सोडल्यावर, तुमच्यासारख्या एका मुत्सदी धोरणी द्रष्ट्याने नरसंहार घडवून आणला असता तर तो आणला नेमकी कधी असता हेही आता या लोकांना मीच सांगायचे का?
तात्या, तुम्ही जसे होतात काया वाचा मने तसे प्रकटलात. आमचे दुर्दैव हे आहे की तुम्ही कसे होता यापेक्षा कितीतरी जास्त ऊर्जा आम्ही तुम्ही कसे नव्हता हे बोलणाऱ्यांवर घालवतो. तात्या, तुमच्या पुस्तकांवरून परत एकदा धूळ झटकायला झाली आहे. परत एकदा भारतवर्षाचा इतिहास चंद्रगुप्तापासून ते ब्रिटिशांपर्यंत वाचायला हवा आहे. तुमचं तेज, तुमची कळकळ परत जगायला हवी आहे. तुम्ही केलेल्या हिंदुत्वाचा आणि हिंदुस्थानी असण्याचा व्यापक अर्थ आता आम्ही इतरांच्या गळी उतरवायला हवा आहे. जगलात ते तुम्ही तात्या, आम्ही निव्वळ जिवंत राहिलो. आम्ही सहनशील उपऱ्यांचं इतकं ऐकत आलो आहोत की आम्हाला काय हवं आहे हेही देखील आता कोणीतरी आम्हाला सांगायला हवं आहे. आम्ही आमच्या मनाचं ऐकणं आणि आमच्या मनाने भारतीय असणं आता थांबवलंय तात्या. पण ज्या अर्थी तुमच्या नावाने अजूनही ऊर भरून येतोय, कदाचित कदाचित एक दिवस आम्ही सारे मिळून एका सुरात गाऊ शकू. jayostute श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वंदे. तेव्हा कदाचित तुम्हाला परत एकदा सुंदर अद्भुत स्वप्न पडू लागतील, कुणी सांगावे. वंदे मातरम.